Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh, Prathamesh blog मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आज आहे मित्रांनो गणेश चतुर्थी व माझ्या व या परिवाराकडून सर्व युट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता मित्रांनो, अजून आमचा गणपती पण आणायचा आहे. काहीतरी मुहूर्त 11 वाजून 54 मिनिटाच्या पुढे काहीतरी मुहूर्त आहे वाटतं. तर मित्रांनो, तो पण आता गुंडूला फोन लावला आहे, गुंडूचा पण गणपती आणायचा आहे, त्याचा पण ब्लॉग आता चालू ठेवण्याच. तर चला मित्रांनो, गुंडूचा गणपती आणूया आता. बघू शकता मित्रांनो, सगळी इथं उभारले आहे गँग मुहूर्त आणण्यासाठी. ही आमची सोनूदी,
सगळ्यांची लाडकी बहीण.
हे चांदवाल,
शॅनवाल प्रोमॅक्स जे स्वतः ब्लॉग करतात.
हे गुंडूचे वडील.
आणि तू त्यांच्या ब्लॉग मध्ये सांगून असतो सारखं इकडे तिकडे फिरतो.
नाही, आम्ही याला गुगल. नमस्कार, तुमचं Prathamesh blog मध्ये मी स्वतः प्रथमेश आपलं स्वागत करतोय. आणि आज सूरज चव्हाण यांचा गणपतीचे आगमन सोहळा चालू होणार आहे आणि त्यात तुमचे ब्लॉग मॅन जे आहेत ते आज त्यांना गणपती धरण्यासाठी खास बोलवलेलं आहे. आणि आज पहिल्यांदाच त्यांनी आम्ही बघतोय आंघोळ करून आल्यात खास गणपतीसाठी, त्यासाठी त्यांचा
जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सहसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता वेदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना, जय देव जय देव.
गणेश गणेश Ganpati Bappa Mangalmurti Ganesh Ganesh Morya.
मोरया Morya Morya. आज गाडी चकचक आलाय.
काय चकचक आलाय? त्यांचं फेस्टिवल
सगळ्यांना मेन्शन करून टाक येते. हो आहे, आम्ही फॉलो.
आणि फॉलो करू तोंडावर मारशील माझ्या.
मोरया.
गणेश गणेश मोरया, Ganpati Bappa मोरया.
Morya.
पुढची अरे
यायला येऊन दे तरी की रे घरात.
हे बघ, शॉर्ट व्यवस्थित घे. इकडे इकडे सांगतो गण्या, इकडे रे.
सुमित, सुमित.
मी काय सांगतो इकडे हे बघ, गणेश गणेश पहिला मी म्हणतो, माझ्या तोंडावर घ्यायचं आणि गणेश गणपती इथनं डायरेक्ट हे शॉट घ्यायचं, मग इथनं जवळ यायचं, गणेश गणेश म्हणतात. अरे सुपर सांगाल, जर हे जर व्हिडिओत घेतलास तर तुझ्या व्हिडिओला माझ्या ज्या कमेंट असतील त्या सगळ्या मान्य कराव्या लागतील.
या निमित्तानं तुझ्या ह्याला हे मी एक टाकतो तुझा. हा दिसते ना? नको डायरेक्ट नको, वाट काढून दे.
बाई
हा काय प्रकार?
फेकू? फेक म्हणलास तर फेकतो. फेकू?
फेक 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 म्हटल्यावर मागं वळायला लागला.
ए लांब वाजवा रे ते मित्र आले.
उगाच रुबाब धडायचं नाही.
ये हसल्या हो.
ए सोनाली या.
हे नको वडू दे की. ए,
मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणेश गणेश
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणेश गणेश.
मोरया मोरया मोरया. ए विनायकडे लक्ष दे, घर लागून जाईल. हे विनायकडे लक्ष दे, घर लागून जाईल. तिकडे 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 घर लागून जाईल रे, लक्ष ठेवा. <laughs>
आणि इथेच टाक.
काय झालं Prathamesh?
इकडे इकडे आत टाक रे. गणेश गणेश गणपती बाप्पा.
मोरया
तुमचा ब्रो कुठे गेला बघा तिकडे. हे काय दुकानला फटाडे मारा नाही गेला वाटतं. काका गणेश गणेश अरे पान खाल्ल्यात बहुतेक.
मोरया
प्रदीप बघा, येत्र्यांचा प्रदीप, येत्र्यांचा प्रदीप आहे बघा.
मोरया
गणपती बाप्पा
टाक फार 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 फार. हे लवकर ये, जितेला घाम फुटाला. हातर हातर.
जावा जावा मावशी लवकर. मावशी या. मावशी जाणार आहे. ए सुट्ट्या फटाडा वाजवले सिरे.
मोरया.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.
अरे आवाज गणेश गणेश मोरया.
मोरया.
गणेश गणेश मोरया. विनायक ढेकळे गेली जाऊ का तू बाजू गल्लीचा आवाज काढायला. फोन करशील की नाही बोलवून घेतला असता. प्रदीप काय म्हणाला नाही बोला त्याचा.
खाली पडायला
हा? झालं मग गणपती आला काय नको ते आम्हाला जात बसवल. प्रदीपच्या कुलपाला गंजला नाही गंजला तरी. Ganpati Bappa Mangalmurti
Morya. Morya.
Ganesh Ganesh
मोर हळू की जरा.
मोरया रे.
गणेश गणेश
मोरया.
गणेश गणेश
मोरया.
गणेश गणेश
मोरया.
गणेश गणेश
मोरया.
गणेश गणेश मोरया. लो पडा रे.
गणेश गणेश ये रे पुढे.
मोरया.
प्यायचं? गणेश गणेश
मोरया.
मोरया. Ganpati Bappa
Morya.
Photo काढून घ्या आता.
ते फोटो काढ रे, ते फोटो काढ, फोटो काढ तुझा.
हादाड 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 बघितलेस तू? घे पिशवी साईडला गेला. हादाड हादाड लवकर हादाड.
फोटो काढा. हे बघ काजू उडकून कसं खायला पाहिजे.
व्यवस्थित घ्या पाहिजे. हा, कसा आहे उपवास? संध्याकाळी
तुझा कसला उपवास?
आज कसला आई
शनिवार.
शनिवार करायला होय तू?
ग.
हो, जय बजरंग बली, जय बजरंग बली.
हा, ते दातात जायचं शनिवार करायला तो. कशाला हे
त्यानं मला काल वाढदिवसाला बोलवाय नाही बघ. दोस्ती फुगले बघ. हीच गादी होती इथंच.
आमच्या
नाणे काय अनेकदा अनेकदा नाणे काय.
नानी गाणं म्हण. एक मिनिट थांब, एक मिनिट. गाणं म्हण. आमच्या गुंड्यानं गणपती आणला म्हण लवकर.
गणपती आणला. एकदा एकदा म्हणा, एकदा एकदा
म्हण काय ए, म्हण. म्हटल्याशिवाय सोडत नाही मी.
म्हणा की आमच्या आमच्या
म्हण. ए म्हण काय, मी आहे की, मी आहे
नाणे हो,
म्हण की नाणे नाणे एकदा म्हण.
की. आमच्या गुंड्यानं गणपती आणला.
हो नाणे, ते नाना काय मी सांगतो का ते व्हिडिओ साठी करायला म्हणा.
नाही हो म्हणा, अहो म्हणा की
हा म्हणा. अगं तुला दाखवत नाही, म्हण. तुला चॉकलेट देतो म्हण.
आमच्या गुंड्यानं गणपती आणला.
हा, आमच्या गुंड्यानं गणपती आणला, आमच्या गुंड्यानं
नाणे गणपती आणला.
गुंड्या आणला.
गणपती आणला.
आणि
असं असं करा.
गणपती आणला.
आणला ए गणपती आणला.
नाही का, राक्षसाच्या अवलादीची अशी पदवी मिळालेला हा Prathamesh Dhupad.
किती वाटी?
आणि ह्याचं खरं जर म्हणजे तुम्हाला पटत नसेल तर जितेंद्र घायला विचारा, तसं म्हटल्यात की नाही.
7. हो, आणि सातवी वाटी खालाय आणि दहावी
हे बघा इथं हे एवढं आणि आता हे 3
आणि एक खालाय.
पदवी नाही. कोण तुला काय म्हणलं? बकासूर.
राक्षस.
मित्रांनो, आता गुंडूचा गणपती घरी पोचवला आहे. तर चला जाऊया आता घरी. आणि घरातला पण अजून आणायचा आहे. तर मित्रांनो, आता गुंडूचा गणपती आणून आता घरी आलोय. घरी आता आल्यावर नंतर मित्रांना पण कॉल केलतो, आता माझा पण गणपती आणायचा आहे. आणि पप्पा जरा असं बाहेर गेल्यात स्टँडला काहीतरी काम वाटतं. आणि हे दाखवायचं राहिलं मित्रांनो, यासीन दुबईला गेलता का नाही मित्रांनो, तिथनं घड्याळ आणला, गिफ्ट दिला भावानं आपल्या. बघू शकता कसं वाटायला लागले नादच करण्या हातावर आणि कसं उठून दिसाले बघा मित्रांनो. तर आता बघूया मेंबर आले की नाही आपल्याने, आपण आपण गणपती आणूया. तर चला बाय मित्रांनो. फटाकडा हे शिवा दिला तर राग येईल मित्रांनो. अक्षरशः 2 तास झाला आणाय गेला, यांच्यामुळे घरात शिवा मी खायलो, ह्यांनी नाही खायला.
बंडल आणलेला आहे आता, तरी पण धुळा उडवणार आहे.
अल्ताफ फटाकडे का आणायला वेळ झाला?
फटाकडे आणायला वेळ झाला म्हटल्यावर याशीन कसं आहे माहिती आहे, इथं जाऊया तिथं जाऊया फिरवत होता. 2 मिनिटात दोन मिनिट म्हणून 2 तास लावला, त्यामुळे वेळ झाला मित्रांनो.
तयारी.
फटाकड्याचा स्टॉक माझ्याकडे असते असं सांग जरा तिथं.
पाटील चला की गणपती आणायला.
सांगू नकोस कोणाला, 1000 रुपयाला दोन
हे आमचे सर रोहित सर आलेले आहेत.
ब्लॉग मध्ये
100 म्हणा 1000
पण आणला आहे ओंकारनं, काय आणलाय बघूया.
हे गणूबाई जातो, थांब थांब.
दिसत नाही काय, दिसत नाही. हो चला के आतलं के चला ए या, ओ रोहित या, ए दूरा चढ आले.
हॅलो हो ना, या घर पर क्या तेरे कलाकार रहे हो, वहां से इधर, इधर से उधर करने के
मोबाईल रे.
या की लवकर मरता लेट केलं ते ही तिघांच्यामुळे लेट झाला एवढा, तिघांच्यामुळे, या तिघांच्यामुळे एवढ्या लेट नाही गणपती आला. आणि हे तर बघा दोन पोरांचा वडील कसा कसं उठ जरा साईड.
त्याला कालच एक मुलगा झालेला आहे.
काल
दोन अंकल घर बघा का आता. हे वर आहे वर. चिनापा हे वर आहे रे. अंकल घर बघा म्हणतो आता आमचं. लय तुला येते पण चिनापा लुंगडे हो वर्गणे 1001 दे म्हणा. 5000.
हे विनोद सेठांचं घर.
हे उंदीर कोणतं घेता का हातात काय इकडे येतं नंतर हे बघ. ते बसत नाही बाबा.
अरे व्हिडिओ केला असतो की 70.
चिनाप्पा.
आरती घरात असते म्हणून.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
गणेश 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 मोरया. आणि फटाकडे लावा घरात.
तुला खाली वायरा बघ, बाहेर बघा. ए बरं खिडकी थांबा जरा, व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो. आहे पुढं. गणेश गणेश मोरया, गणेश गणेश मोरया. ए चिनप्पा नाही रे.
गणेश गणेश मोरया. गणेश गणेश मोरया. गणेश गणेश मोरया.
ए थांबा थांबा जरा मागे.
जोरात.
फोटो कसा काढायचा ते कळालं काय?
चला गणेश गणेश मोरया मोरया. गणेश गणेश मोरया मोरया.
गणेश गणेश मोरया. घ्या तिकडं अजून तुमच्याकडं.
गणेश गणेश मोरया, मंगलमूर्ती
हे बघा जरा.
हा, मी सांगतो सेंटर. हलवूच नकोस.
हा? जरा पाठीमागे घे की.
हलवूच नकोस. नाही नाही, हलवूच नकोस. बरोबर बसला.
बघ. हा?
हलवूच नकोस.
इंद्रिय आहे की.
आता पूजा करून घेते.
तर बघू शकता मित्रांनो, हे जे म्हणाल तो का काल काढायचं होता, हे रात्री काढला बघा. करेक्ट 12च्या सुमारास काढला, रात्री आलता. गावातलं पण तिथं गणपती पूर्ण सगळं सेट करून आला. आणि सोंडावरती तुम्हाला म्हणाल तर बघा रिकाम रिकाम म्हणाल हे काहीतरी काढूया, हे फुलं काढला बघा. कसं वाटते बघा मित्रांनो, एक नंबर वाटायला की नाही. आखणे वगैरे युवराजचं नातं काय बघा, कपाळा वगैरे कसं काढलाय.
तर मित्रांनो बघा अल्ताफ, विनोद, साहिल आणि यश. आणि मेन तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर इतके दिवस आमच्या ब्लॉगमध्ये याने तो आमचा शाकीर एकचाच मित्रांनो ब्लॉगमध्ये आपल्या आलेला आहे चॅनलमध्ये. तर लवकरात लवकर शाकीरला तरी बघून लाईक सबस्क्राईब धबाधब मारा मित्रांनो, सुट्टी देऊ नका. हा दाखवू करे चेहरा. अरे लोक बघू की शाकीर कोण. आता केला व्हिडिओ काय यायची हा.
नमस्कार मित्रांनो.
इकडे गॉगल घालून रे, गॉगल घालून, गॉगल घालून.
तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खीर प्यायला आलोय मी आता.
खीर मस्त झालेली आहे, तर तुम्ही पण नक्की एकदा प्रथमेशच्या घरात ट्राय करा.
सपला विषय ते नव याशीन शेख.
सब कुछ कटेगा, सब कुछ बटेगा.
याशीन शेख काय काय नाही.
काय नाही, निवांत.
शाकीरांना कसं निवांत बसला बघा वर शाकीर मालक.
सुमितांना बुकना करायला तिथं.
आणि सुमितांना इकडं आहेत. ते अशफक दादा आलेले आहेत. बसा अशफक.
हे वाटीत तुझ्यासाठी ठेवलंय इथं.
लवकर लवकर खीर घ्या, मला पण घ्या ग.
एवढी बारकी म्हणतोय.
कुठं झाला? कोल्हापूर झालाय. काय शाकीर काय म्हटला? काय म्हटला शाकीर? काय म्हटला शाकीर?
लवकरात लवकर काय S24 ultra येणार आहे.
काका, दुसरा मुलगा झाला पहिला. पहिला पण मुलगा.
अशफक गणेश का खा. तर नमस्कार मित्रांनो, तर हा ब्लॉग इथे संपून आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि जेवढं होईल गणपती जेवढं होईल तेवढं मित्रांनो मी ब्लॉग करायचा प्रयत्न करत राहीन. तर असंच पूर्ण प्रेम देत चला. धन्यवाद.